जय शिवराय मित्रांनो, नमो शेतकरी योजना तसेच PM kisan yojana आणि मुख्यमंत्री माझी ladki bahin yojna याच्याविषयी एक महत्त्वपूर्ण अपडेट जे की आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर सर्व शेतकऱ्यांसाठी व सर्व महिलांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे, कारण या तिन्हीचे जे काय हप्ते आहेत ते एकत्र एका दिवशी येणार आहेत. तर ते कोण्या दिवशी येऊ शकतात याचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच प्रकारचे संपूर्ण नवीन योजना व महत्त्वाचे अपडेट सर्वप्रथम तुमच्या मोबाईल तुम्हाला पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. याच्यामध्ये सर्वप्रथम आपण pm kisan yojana व नमो शेतकरी योजना याचा हप्ता 19 ऑगस्ट रोजी अर्थातच रक्षाबंधन या सणाच्या दिवशी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतो, अशा प्रकारची बातमी शासनाच्या माध्यमातून देण्यात आली. आता याच्यामध्ये नेमके कोणते शेतकरी पात्र आहेत व कोणते शेतकरी अपात्र आहेत हे आपण बघूयात. याच्यामध्ये ज्या शेतकऱ्यांचं लँड सेटिंग यस आहे, तसेच eKYC झालेली आहे, तसेच बँक सेटिंग स्टेटस यस असेल, तर अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणारा जे काय नमो शेतकरी योजनेचा हप्ता असेल किंवा PM किसानचा येणारा हप्ता असेल, हा त्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. याच्यामध्ये आता हे स्टेटस तुम्हाला कसं बघायचं याची माहिती बघू. याच्यामध्ये तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या क्रोम ब्राउझरमध्ये जायचं आहे. या ठिकाणी pm kisan status यावरती क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे, तसेच आधार कार्डाला जो मोबाईल नंबर लिंक आहे तो मोबाईल नंबर त्या ठिकाणी टाकायचा आहे. नंतर त्यावर तुम्हाला एक 6 अंकी OTP पाठवला जाईल, तर तोच OTP तुम्हाला त्या ठिकाणी टाकायचा आहे. हा OTP टाकल्याच्या नंतर तुम्हाला तुमचा एक जे काय रजिस्ट्रेशन नंबर असेल तो दिला जाईल आणि त्याच्या माध्यमातून तुम्ही स्टेटस बघू शकता. या ठिकाणी तुम्हाला 3 अटी दिलेल्या असतात, तर त्या तिन्हीपैकी जर तिन्ही अटी जर तुमच्या राईट असतील तर तुम्ही त्याच्यासाठी पात्र आहेत आणि त्याच्यामध्ये जर एखादी जरी अट कमी असेल तर तुम्ही त्यासाठी अपात्र आहात. म्हणजे त्या शेतकऱ्यांना हा नमो शेतकरी योजनेचा व PM किसानचा येणारा हप्ता पडणार नाही. आता याच्यामध्ये जे शेतकरी अपात्र आहेत, ज्यांच्या जे काही अटी आहेत काय कमी येतात, तर त्यांच्यासाठी काय करायचं? सर्वप्रथम आपण KYC विषयी बघू. ज्या शेतकऱ्यांची eKYC पूर्ण झाली नाही तर अशा सर्व शेतकऱ्यांनी तुमच्या जवळच्या CSC सेंटरवर जायचं आहे. त्या ठिकाणी बायोमेट्रिक पद्धतीने किंवा OTPच्या पद्धतीने तुम्ही तुमची KYC पूर्ण करू शकता. त्याच्यानंतर तुमचा जे काय बँक सेटिंगचा प्रॉब्लेम असेल तर याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या जवळच्या बँकेत जायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला तुमची eKYC पूर्ण करायची आहे. आणि जर हे जर तुमच्याच्यानं करणं शक्य नसेल तर एक सर्वात सोपा पर्याय म्हणजे तुम्हाला पोस्ट बँकेचं खातं काढायचं आहे. कारण या बँकेचं खातं काढलं तर अवघ्या 24 ते 48 तासामध्ये तुमच्या खात्याला आधार लिंक होते, म्हणजे या ठिकाणी तुमचा बँक सेटिंगचा प्रॉब्लेम दूर होऊ शकतो. त्याच्यानंतर शेवटचा राहिला ते म्हणजे लँड सेटिंग प्रॉब्लेम. तर हा प्रॉब्लेम दूर करण्यासाठी तुम्हाला अनेक अडचणींना मात करावी लागते. म्हणजे हे जे काम करण्यासाठी तुम्हाला तहसील ऑफिस किंवा कृषी ऑफिस या ठिकाणी जावं लागतं, कारण याचे जे काय काम असतील ते महसूल विभागाच्या अंतर्गत होत असतात. आता महसूल विभाग म्हणजे सरळ तहसील, म्हणजे तुम्हाला तहसीलला जायचं आहे. त्या ठिकाणी तुम्हाला डायरेक्ट तहसीलदार असेल किंवा नायब तहसीलदार असेल यांना तुम्हाला भेटायचं आहे आणि तुम्हाला जे काही तुमचं स्टेटस आहे त्याचे प्लेट घेऊन त्यांच्याकडे जायचं आहे. सोबत तुमचं आधार कार्ड, त्याच्यानंतर सातबारा आणि अर्ज, हा अर्ज तुम्हाला त्या ठिकाणी घेऊन जायचा आहे. त्या ठिकाणी जे काही अधिकारी असतील PM किसानचे तर त्यांच्याकडे तो तुम्हाला अर्ज जमा करायचा आहे.
हा अर्ज जमा केल्याच्या नंतर अवघ्या काही दिवसा म्हणजे काही दिवसाचा कालावधी असतो, 1 दिवस, 2 दिवस, 10 दिवस, 20 दिवस, तर असं 1 ते 2 महिन्यामध्ये तुमचा हा प्रॉब्लेमसुद्धा दूर होऊ शकतो. त्याच्यामुळे ज्या शेतकऱ्यांच्या ज्या ह्या काही अडचणी असतील त्या तहसील या ठिकाणी जाऊन सोडवाव्या. आणि त्याच्यानंतर मुख्यमंत्री माझी Ladki bahin yojna या योजनेचा सुद्धा एकत्रित 2 हप्ते अर्थातच 1,500 व 1,500 असे 3,000 मिळून 19 ऑगस्ट म्हणजे रक्षाबंधन या दिवशी मिळू शकतो, अशा प्रकारची माहिती शासनाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आता याच्यामध्ये बऱ्याच महिलांचे अर्ज अपात्र होत आहेत, काही जणांचे approval होत आहेत. म्हणजे ज्यांचे approval होत आहेत तर ते याच्यासाठी पात्र असणार आहेत आणि ज्यांचे अर्ज रिजेक्टमध्ये आले आहेत म्हणजे वापस आले आहेत तर नेमकी त्यांची काय त्रुटी आहे त्याची पूर्तता करा व तो अर्ज तुमचा लगेच समोर टाका, जेणेकरून तुम्ही येणाऱ्या 19 ऑगस्ट रोजी तुमच्या खात्यामध्ये ते सुद्धा हप्ते जमा होऊ शकतात. तर मित्रांनो, हे होतं महत्त्वाचं अपडेट जे की आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न केले. तर चला तो मित्रांनो, भेटत राहू नवीन माहितीसह नवीन.